नमस्कार मित्रांनो मित्रांनो दोन हजार पंचवीसमध्ये घरकुलसाठी किती अनुदान मिळते, तसेच नवीन बदलानुसार पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा हप्ता किती रुपयांचा मिळत आहे, त्याचबरोबर केव्हा केव्हा मिळतो, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेपपणे जाणून घेणार आहोत. तुम्हाला घरकुल मंजूर झाले असेल किंवा प्रतीक्षा यादीमध्ये तुमचं नाव असेल तर ही महत्त्वाची माहिती अवश्य जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला घरकुल बांधकामामध्ये अडचण येणार नाही. तेव्हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा, कारण घरकुल संदर्भात असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुम्हाला आपल्या चॅनेलवर मिळत असतात. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पूर्वी घरकुल योजनेमध्ये घरकुल बांधकामासाठी पहिला हप्ता पंधरा हजार रुपयांचा मिळत होता. त्याच्यानंतर दुसरा हप्ता पंचेचाळीस हजार, तिसरा हप्ता चाळीस हजार आणि चौथा हप्ता वीस हजार याप्रमाणे मिळत होता. मात्र आता या अनुदानात राज्य शासनाने वाढ केली असून नव्या पद्धतीने हे चार हप्ते लाभार्थ्यांना मिळत आहेत. तर मग कशा पद्धतीने मिळत आहेत तर पहा, घरकुल मंजूर झाल्यावर पहिला हप्ता पंधरा हजार रुपये, त्याच्यानंतर जोत्याचं बांधकाम पूर्ण झाल्यावर पुढील बांधकामासाठी दुसरा हप्ता सत्तर हजार रुपये, त्याच्यानंतर ते बांधकाम पूर्ण झाल्यावर तिसरा हप्ता तीस हजार रुपये आणि घरकुल पूर्ण झाल्यावर पाच हजार रुपये असे चार हप्ते आता याप्रमाणे मिळणार आहेत. तसेच शौचालयासाठी बारा हजार आणि रोजगार हमी योजनेअंतर्गत सव्वीस हजार सातशे तीस रुपये, त्यातच पन्नास हजार रुपयांची अतिरिक्त वाढ असे हे नव्या पद्धतीने अनुदान लाभार्थ्यांना घरकुलसाठी मिळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा, घरकुलाचे बांधकाम हे किमान पंचवीस चौरस मीटर चटई क्षेत्रामध्ये शासनाने ठरवून दिलेल्या विहित वेळेत लाभार्थ्यांना पूर्ण करणे बंधनकारक आहे. आणि घरकुलाचे बांधकाम पूर्ण झाल्यावर त्या घरकुलाची नोंद ही ग्रामपंचायतमध्ये कुटुंबातील महिलेच्या किंवा पती पत्नी यांच्या संयुक्त नावे करणे अनिवार्य राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो, घरकुल योजनेच्या अनुदानासंदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. घरकुल योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.